नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करतो. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वाची माहिती मी घेऊन आलो आहे. एक ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. तर चला आपण स्पष्ट करूया. कर्मचाऱ्यांनी सलग सुट्टी घेतली किंवा घेतल्यास द्यावा लागणार राजीनामा, जाणून घ्या नवीन नियम. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पाहत असताना अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, इतके दिवस सुट्टी घेतली तर सरकारी कर्मचाऱ्यांना द्यावा लागणार राजीनामा महाराष्ट्र शासनाने हे आता घोषित केले आहे. आणि म्हणून बातमीचे टायटल आहे, सलग इतके दिवस सुट्टी घेतली तर सरकारी कर्मचाऱ्यांना द्यावा लागणार राजीनामा, जाणून घ्या नवीन नियम. मित्रांनो, आपण स्पष्टीकरण पाहूया. सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत एक अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती घेऊन आलो आहे, ती म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांना सरकारमार्फत अनेक सुविधा उपलब्ध असतात. त्यामुळे प्रत्येकाला असं वाटतं की सरकारी नोकरी आपल्याला सुद्धा पाहिजे. आपल्यालाही महाराष्ट्रामध्ये सरकारी नोकरीसाठी लोक प्रयत्न करत असतात, कारण सरकारी नोक कर्मचाऱ्यांना नोकरीची हमी असते, शिवाय त्यांना पगाराची देखील हमी असते आणि पगाराशिवाय त्यांना इतर भत्तेही देखील दिले जात असतात. तसेच इतर भत्त्यामध्ये महागाई भत्ता, घरभाडे भत्ता, प्रवास भत्ता अशा वेगवेगळ्या गोष्टीचा लाभ त्यांना दिला जातो. त्याचप्रमाणे महागाई वाढत आहे, त्यामुळे दर दहा वर्षांनी नवीन वेतन आयोग देखील लागू केला जातो आणि अशा प्रकारचे मोठ्या प्रमाणात वाढ होत असते. मग याबाबत सगळ्या सोयी सरकारी कर्मचाऱ्यांना जर लाभत असेल तर त्यांच्यासाठी सरकारने अनेक नियम तयार केले आहेत आणि ते नियम पाळणे आवश्यक आहे. हे सरकारी कर्मचाऱ्याचे कर्तव्य आहे. सरकारचे काही नियम हे महत्त्वाचे आहेत आणि ते पाळणे आवश्यक आहेत. सरकारी कर्मचाऱ्याने सलग काही दिवस सुट्टी घेतल्यास त्याला नोकरी जाण्याची शक्यता सरकारने वर्तवली आहे आणि वर्तवण्यात येणार आहे. लवकरच याच्यावर शासन निर्णय सुद्धा निर्गमित होईल. पाच वर्षाची सुट्टी घेतल्यास सक्तीची सेवानिवृत्ती. जर कोणी सलग पाच वर्षे सुट्टी घेतली तर त्याला सक्तीची सेवानिवृत्ती. केंद्र सरकारने म्हटल्याप्रमाणे जर एखाद्या कर्मचारी हा पाच वर्षापेक्षा अधिक काळ रजेवर राहिला तर त्याचे काम बंद झाले जाते, त्यामुळे त्या कर्मचाऱ्यांना सक्तीची सेवानिवृत्ती दिली जाते. त्याचप्रमाणे परराष्ट्र सेवेत रिक्त झालेल्या किंवा परराष्ट्र सेवेत रिक्त इतर कोणत्याही क्षेत्रात सरकारी कर्मचाऱ्यांनी पाच वर्षापेक्षा अधिक काळ रजा घेतली तर त्यांच्या पदाचा राजीनामा द्यावा लागणार. त्यामुळे आता कर्मचाऱ्यांना पाच वर्षापेक्षा जास्त रजा घेता येणार नाही. आता दुसरा त्या रजेतला एक महत्वाची माहिती आहे, सरकारी कर्मचाऱ्यांनी शिक्षणासाठी भेटणार रजा. सरकारी कर्मचाऱ्यांना स्टडी लीव्ह देखील दिली जाते, म्हणजेच त्यांना अभ्यासासाठी शिक्षणासाठी रजा दिली जाते. त्यांना शिक्षणासाठी चोवीस महिन्याची रजा दिली जाते. तुम्ही या रजा सलग घेऊ शकतात किंवा टप्प्याटप्प्याने घेऊ शकता, तरी या सुट्ट्याचा वापर केला तरी चालतो. त्याचप्रमाणे जे कर्मचारी सेंट्रल हेल्थ सर्व्हिस अंतर्गत कार्य करत असेल आणि त्या सेवेत येत असेल तर त्यांना शिक्षणासाठी छत्तीस महिन्याची सुट्टी दिली जाते. म्हणून आता पाच वर्षापेक्षा जास्त काळ सुट्टी जर घेतलीस तर त्याला द्यावा लागणार राजीनामा, हे सरकारने धोरण सुरू केलं आहे. आणि म्हणूनच ह्या ब्रेकिंग न्यूज मध्ये स्पष्ट सांगितले आहे, इतके दिवस सुट्टी दिली तर कर्मचाऱ्यांना द्यावा लागणार राजीनामा. या संदर्भातले आपण स्पष्टीकरण पूर्ण केले आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much. Lot of thanks.